नमस्कार, आपण आलो आहोत फुलेवाडी 6वा स्टॉप K1 gym मध्ये. हे जे सगळे बिल्डर आहेत ते भविष्याचे म्हणजे शरीरयष्टी कमवण्यासाठी जे प्रयत्न करतायत त्यांच्यासाठी त्यांना शुभेच्छा आहेत. त्याबरोबर आता भविष्यात जे नगरसेवक पदाची निवडणूक लागणार आहे ती सुद्धा लोकशाही बळकट करण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. तुमच्या शरीरासाठी जे आवश्यक आहे व्यायाम, तशा पद्धतीची जागृत बुद्धी ठेवून भविष्यात येणाऱ्या निवडणुकीत मतदान करणं हे सुद्धा फार गरजेचं आहे. तरच आपली लोकशाही आणि प्रभागाचा विकास साधला जाऊ शकतो. म्हणून आपण तुमच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय. तर तुम्हाला भविष्यात जे तुम्ही नगरसेवक निवडून देणार आहेत ते कसे असावेत, इथल्या भागाचा काय विकास झालाय, काय विकास थांबलाय, या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया, आपली ओळख देऊन सांगावी.
नमस्कार, मी गणेश कदम. आता इलेक्शन लागणार आहे थोडक्याच दिवसात आणि नगरसेवक म्हणजे एक तत्पर असावा. लगेच आपल्याला जर कुठली जरी आता जर गरज भासली किंवा आता समजा पोलीस भरतीला पोरांना एक कॅरेक्टर दाखला काढावा लागतोय किंवा काय दाखला काढावा लागतोय, त्याची जी तत्परता त्या नगरसेवकाने दाखवली पाहिजे.
आता हा प्रभाग क्रमांक 9 हा 4 प्रभागांचा एक प्रभाग झालेला आहे. म्हणजे तसं तुम्हाला निवडताना काही लोक नवके आहेत, काही तुमच्या परिचित आहेत, त्यामध्ये चौकस बुद्धी ठेवून मतदान करणं गरजेचं आहे. मग या प्रभाग 9 मध्ये काय कामं झालेत आणि भविष्यात होणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं? तुमची ओळख द्या.
माझं नाव निखिल अमोल चव्हाण. या फुलेवाडीत येथील रस्ते, गटारे ते स्वच्छ पाहिजे. परत आणि राहुल माने साहेब यांना विनंती आहे की रस्त्याचे खड्डे बुजवावे. ते देवानी भाषे.
राहुल माने साहेबांचा विचार केला तर राहुल माने साहेब सध्या त्यांची चर्चा प्रभाग क्रमांक 8 मध्ये होत आहे. आपण प्रभाग 9 संदर्भात बोलत आहोत.
राजू मोरे.
राजू मोरे.
राजू मोरे साहेबांना विनंती आहे की खड्डे बुजवावे आणि लक्ष द्यावे.
युवा पिढीसाठी तुमच्यासाठी काय सुविधा आवश्यक आहेत असं वाटतंय तुम्हाला?
रस्ते चांगले व्हावे आणि
आरोग्याच्या सुविधा चांगल्या आहेत इथं?
आहेत आहेत, चांगले.
धन्यवाद.